यंदाची खरेदी नाकोड सुपर मार्केटमध्येच. सर्व प्रकारचे सामान एकाच ठिकाणी मिळण्याचे एकमेव ठिकाण नाकोड सुपर मार्केट. स्वच्छ, निवडक व स्वस्त किराणा व कपड्यांवर भव्य सूट. सर्व प्रकारच्या वस्तूंचा महासेल. नाकोड सुपर मार्केट. ठिकाण छत्रपती संभाजीनगर रोड, फतेपुरुज नाका, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. येवला लासलगाव विधानसभा निवडणुकीसाठी उद्या प्रत्यक्ष मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी येवला प्रशासनाची लगबग सुरू आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील तीनशे अठ्ठावीस मतदान केंद्रावर साहित्य पोहोचवण्याकरता प्रशासनाचे काम युद्धपातळीवर सुरू असून E V M machine, V V PAT व इतर साहित्य घेऊन कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना होणार आहेत. पंधरा पोलीस अधिकारी, दोनशे सत्तर पोलीस कर्मचारी, दोनशे पन्नास गृहरक्षक दलाचे कर्मचारी मतदान प्रक्रिया प्रसंगी बंदोबस्ताला असणार आहे.
एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदारसंघामध्ये आज अ, अंगणगाव येथून साहित्य वाटप होत आहे. या निवडणुकीसाठी मतदारसंघामध्ये एकूण तीनशे अठ्ठावीस मतदान केंद्रांची मान्यता भारत निवडणूक आयोगाकडून मिळालेली आहे. या मतदानासाठी जवळपास सोळाशे मतदान अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये जवळपास दोनशे पंच्याहत्तर पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर दोनशे पन्नास होमगार्ड, पंधरा पोलीस अधिकारी व वि एक उपविभागीय पोलीस अधिकारी याप्रमाणे पोलीस विभागाचे कर्मचारी आहेत. याशिवाय केंद्र सरकारचे I T B एफचे I T B P या अ, संस्थेचे पोलीस कर्मचारी उपलब्ध झालेले आहेत.